मोखाडा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी प्रेमनाथ ढोले यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी पाच वाजून तीस मिनिटांच्या सुमारास अंदाजे दोन लाख एक्केचाळीस हजार तीनशे वीस रुपयांचा दारुसाठा जप्त केला असून तात्काळ संबंधितावर गुन्हा दाखल केला आहे. सफेद रंगाच्या इनोव्हा क्रिस्टा या गाडीत बेकायदेशीररित्या आरोपी दादरा नगर हवेली, दमण व दीव या संघराज्य क्षेत्रातील जवळपास दोन लाख एक्केचाळीस हजार तीनशे वीस रुपयांचा दारुसाठा नाशिकच्या दिशेने वाहून नेत होता. पोलीस प्रशासकीय अधिकारी प्रेमनाथ ढोले यांना ही माहिती मिळताच त्यांनी सापळा रचून आलो आरोपीला अटक करत सदर दारुसाठा जप्त केला आहे. यात जवळपास छत्तीस हजार सातशे वीस रुपये किमतीची Royal Challenge Finest Premium Whisky, सत्तावीस हजार रुपये किमतीची ट्युबर्ग स्ट्रॉंग प्रीमियर बियर, सोळा हजार तीनशे वीस रुपये किमतीची Imperial Blue Hand Picked Grain Whisky, अडतीस हजार चारशे रुपये किमतीची Magic Moment Remix Orange Flavour Vodka, एकोणीस हजार दोनशे रुपये किमतीची मॅकडोवेल्स नंबर एक ओरिजिनल रिझर्व्ह विस्की, साठ हजार चारशे ऐंशी रुपये किमतीची रॉयल स्टॅग क्लासिक विस्की, त्रेचाळीस हजार दोनशे रुपये किमतीची Royal Stag Barrel Select Whisky जप्त केली आहे. मोठ्या शिताफीने आरोपीस पकडून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला असून तपास अधिकारी म्हणून प्रेमनाथ ढोले पुढील तपास करत आहेत. पोलिसांच्या या कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.